सकाळी आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये जेवायला आलो. सकाळी गेलतो ना त्याच्यात अपोजिटला आहे यशोधन व्हेज रेस्टॉरंट. भाई थाली जबरदस्त आहे. 120 यावेळी भाजींना 140 का?
140. सांग अजून.
या असं पनीर आहे, पनीर रस्सा आहे. इकडं वांग्याची भाजी, इकडं. कुठं चालले सायरे? फिरायला? फिरायला चालले
समुद्र.
कुठं?
समुद्र.
समुद्र. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती.
या गोटी थंडी वाजली.
मी अक्षय तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गाईज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि बाई बऱ्याच दिवसात फिरायला निघलो आम्ही. कुठं चाललोय ते तुम्हाला टायटल, इंट्रो आणि सर्व बघून, सगळा फोटो वगैरे बघून, थंबनेल बघून, इंट्रो बघून तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठं चाललो आहोत. तर चला बाई, सकाळचे वाजले,
झाल्यावर ऊन होईल नंतर ना चष्मा घालीन.
सकाळचे 5:45 वाजलेत आणि आता आपण चाललोय बाय ट्रेन. यावेळी आपण बाईक घेऊन नाही चाललो, आपण ट्रेनने चाललोय, कारण हे आमच्या सोबत आहे, गुड्डी पण माझ्यासोबत आहे.
आमचा ना तालुक झाल्यावर त्यांना जाईल, त्यांना ऊन झाल्यावर चष्मा घालीन.
हां हां, चष्मा घाल. चल रेडी, चला निघूया.
टीचर आहे.
तर माझ्यासोबत कोण कोण आहे? सायरा आहे, सायरा अजून सायराची मम्मी पण आहे. चला काहीच निघूया, पहिले रिक्षा पकडूया, स्टेशनला जाऊया आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट स्टेशनला. वर्षी बघतो तिकडून सायरा बाय बाय करतो. सारे थंडी वाजता काय झालं? चहा पिते का सायरे? स्टेशनला पोचले, चहा घेतो. सकाळचे वाजले 6 आणि ट्रेन बाई अजून 1 तास लेट आहे. बघ लाईट पेटली बघ. हे गेली.
आली आली ट्रेन WAP 7. आपली ट्रेन आली आहे finally. Putting India on the fast track. तुला लाल डब्याच्या गाडीने जायचं होतं ना? लाल डब्याच्या गाडी. तुला लाल डबा आला बघ, दिसतं लाल डबा? हा, ही आपली ट्रेन आहे. चल आता. हे बघ, असं सीट आहेत.
शिला.
तुला विभागा मस्त भेटेल
हॅलो.
सगळ्यात मोठी टनल वीर स्टेशन नंतर.
कॅमेरा
ट्रेन क्रॉसिंगला थांबले. संगमेश्वर रोड. बाय बाय, जा टाटा. आम्ही नाहीत, आम्ही चाललो घरी. ट्रेन क्रॉसिंगला थांबले आणि आम्ही सायरन आम्ही दोघं बाहेर उतरलो. सर लेट आली कुठे आजकाल. आता इथं थांबायचा. दुसरी ट्रेन जाईल ना तेव्हा मग आपण जायचा. दुसरी ट्रेन जाईल पलीकडून ना, दुसरी ट्रेन जाईल मग आपण जायचं आपण. मम्मी कुठे? मम्मीला बोल आपण आम्ही येत ना बरं. ये बाहेर. सायरा भूक लागले? भूक लागले? तो बघला का गाव? मला बघाच नाही भेटला. तर तिथे एक कोणतरी उभा होता समोर. तर मी खिडकीत अशी वाचलं, दरवाजा अशी सेटिंग केली मी. आज जस्ट उघडलेला, आता एक कोणतरी आला होता, दरवाजा दरवाजा लावला. मी या बाजूला होतो.
चालली ट्रेन, चालली ट्रेन. तर गाईस, हा आहे रत्नागिरी स्टेशन आणि बाई स्टेशनच्या बाहेर बघा मस्त झाडं झुडपा बाई, खतरनाक एकदम फुल निसर्ग नेचरमध्ये स्टेशन आहे. आणि कोकणमधलं म्हणजे कोकणातलं सर्व स्टेशन नेचरमध्येच आहे बाई. ट्रेन चालली 12051 Mumbai CST Madgaon express, Deccan express आहे. तर आपण आता जाऊया बाहेर बस स्टँडला. बस स्टँडवरून आपल्याला बस पकडायची आहे म्हणजे गणपतीपुळ्यासाठी. गुड्डी सगळं वॉशरूमला. ए चला पटापट. तो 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 विस्ताडोम आहे बघ मागे एकदम शेवटला. त्या त्याचा तिकीट भेटला ना झाला ना, विस्ताडोम भेटला असता ना कामच झालं असतं ना ते का. हा कुठं चल पुढच्या पुढच्या वेळी या नाही हो का कुठं. हे कसे कसे बसले बघ तुझे जात नक्षी बघा बघ असले भाजी ना का. हात पकड. Welcome to Ratnagiri Dashavatar. इथं नटराजन हे जबरदस्त आहे. चला बस स्टँडला जायचं आपण पहिले. फायनली आता आम्ही ना शेअरिंग बस रिक्षा घेतली, ती म्हणजे आपल्या बस डेपोला. बस डेपोवरून आपल्याला जायचं आहे गणपतीपुळे. सो आपल्या ही पण ट्रिप बजेटमध्ये जायचं, म्हणजे आपल्याला बजेटमध्ये किती. तर आता आम्ही रिक्षात बसलोय. रिक्षात ना इथून शेअरिंगचा म्हणजे दोन बस डेपो आहेत. गणपतीपुळेला वेगळा बस डेपो आहे, इथला एक वरचा बस डेपो, दोन आहे. काका आपल्या खालच्या बस डेपोला जायचं ना?
हा, गणपती.
तर बस डेपो खालच्या बस डेपो 70 रुपये पर पर्सन. मी शेअरिंग आपण चाललोय रिक्षाने. इथून रत्नागिरी किती 32 किलोमीटर ना काका?
हा, बस.
32 किलोमीटर. आम्ही स्टेशन 31.5 ना, ते 32 राऊंड फिगर.
31.5 आहे रे.
तर असं स्टेशन डायरेक्ट रिक्षात केलं. पहिलं आम्ही जाणार होतो म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टनी, पण असे सायरा बिरा मग मी नंतर विचार केला, डिसाईड केलं सर जाऊ बरं रिक्षा, डायरेक्ट रिक्षा करून जाऊ. डायरेक्ट रिक्षाचा रेट आहे 600 रुपये. तर काकांना आपण घेतलं सोबत, काका आपले आहेत. तर सायरा पण बसलीस. कुठे जायचं सायरा? स्टेशनच्या बाहेर आले ना, एकदम बाहेर आले का बाहेर रिक्षा स्टँड आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट रिक्षा भेटू शकता. तर तुम्हाला जायचं असेल बसने किंवा म्हणजे तिथून तुम्ही शेअरिंग रिक्षा पर पर्सन 70 रुपयांनी खालच्या बस स्टँड, म्हणजे दोन बस स्टँड आहे तिथे, एक वरचा बस स्टँड आहे, खालचा बस स्टँड. खालच्या बस स्टँडवरून तुम्हाला ganpatipule बस भेटेल. माझी इच्छा होती तर पब्लिक ट्रान्सपोर्टने जायचं, पण दोन्ही बाजू विचार करायला लागतं, काय हरकत नाही. चलो आता इथून अर्धे जवळजवळ एक सव्वा तासात पोहोचू आपण. आणि आपला आजचा रस्ता असणार आहे तो मित्रांनो आरेवारे रोडने जाणार आहे, म्हणजे आरेवारेचा रस्ता आहे ना, तिथून आपण जाणार आहोत. आणि बाईक रस्ता आहे थोडाफार रस्ता जसं गावा ठिकाणी थोडाफार खराब असेल, आणि आपण सकाळी ना पनवेलवरून जवळजवळ 7, 7:15 ट्रेन पकडली, जनशताब्दी एक्सप्रेस, आणि ती आता इथं 11:15पर्यंत आली, म्हणजे जवळ 3-3.5 तास रत्नागिरीला टच झालो. आणि इथून आता चाललो डायरेक्ट आपला ऑटोने गणपतीपुळे आरेवारे मार्गे. मधीन जर वाटलं आरेवारेला थांबत असेल तर थांबू, नाही तर मग आपण डायरेक्ट जाऊ गणपतीपुळेला. इकडे पब्लिक नाही एवढी. आरेवारे beach.
A few moments later.
इथं काही जस्ट पोहोचलो आम्ही गणपतीपुळेला आणि आता जेवायला आलो. म्हणजे ते हॉटेल घेतलं आम्ही. हॉटेल कुठलं आहे तर तुम्हाला जेवल्यानंतर दाखवीन, कारण पहिले भूक लागले, म्हणजे भूक एवढी अनकंट्रोल जाते ना, त्यामुळे सायऱ्या पण अशी म्हणजे लूज झाली डायरेक्ट. म्हणजे ती इच्छा नव्हती, डोका बिका दुखत होता. सकाळी होता आम्ही चहा नाश्ता करून आलेलो आणि ट्रेनमध्ये पण मग समोसा थोडासा खाला तोच. आता हॉटेलमध्ये आलो, हॉटेल सुखकर्तामध्ये 2 व्हेज थाली सांगितल्या. पहिला दिवस आहे, गणपती बाप्पा दर्शन घेऊ, मग उद्या काय असं असेल तर खाऊ नॉनव्हेज, नाही तर ना खाऊ. तर सायरा आमच्याबरोबर. अरे all good, all good, all good, all good, yes. समुद्रात जायचं ना?
हा?
मागे समुद्र बघितला? कुठं बघितला? झोपलेली तू.
बाजूला बघितलं मी.
मम्मीने फोटो पण काढले.
नाही, मी तर बाजूला बघितलं समुद्र माती बाजूला
कुठं कुठं कधी बघितला?
राईटला.
हा मी ना बघितला.
तुम्ही बघितला ना?
तर चला काही जाऊ व्हेज थालीमध्ये काय आहे बघू, तुम्हाला सांगतो. आणि
दाखवायचं होतं ना काय तिथं बघायचा होता तिथं.
काय काय दाखवायचा होता?
माती राईटला होती.
हा
माती दाखवायची होतो तुम्हाला.
कोणला?
तू झोपलेली. हा.
तू उठली कुठे? तू झोपलेली ना?
सायरा.
ए जेवशील ना आता रे? हा पक्का जेव, पण पक्का जेऊ, झोपायचं. मग संध्याकाळ विचारलं मग बाप्पाच्या दर्शनाला जाऊ समुद्रावर संध्याकाळ. ठीक आहे. नाही, एक मसाला पापड सांग ना.
एक मसाला
हां थालीमध्ये एवढा काय सामान आहे. सोलकढी टेस्ट केली पाहिजे. कशी सोलकढी आवडली का? पहिले टेस्ट करायची होती सोलकढी. काय आलं बोल का तरी.
मस्त आहे.
मस्त आहे.
पहिल्यांदा पिली.
काय रे तुला काय पाहिजे?
तुला येलो राईस पाहिजे ना? येलो राईस, येलो राईस पाहिजे ना तुला?
हे काय वरण आहे?
हे वरण आहे ना, वरण भात. येलो राईस होईल तुझा मस्त आहे.
येलो राईस नाही.
चला काय जेवण घेऊ. कधीच ट्राय करता होता. थोडा मसाला मसाला लागला, मसाला जिरा विरा मिक्स आणि धने बिने तसा मिक्स लागतोय. आणि चला जेवण घेऊ. भाजी टेस्ट करतो मग अशी. मस्त आहे. चल चल
ए बाबाचा फोन आहे बघ.
भाई, मस्त बघ. व्हिडिओ कॉल आहे का? स्पीकर कर ना.
पोचलो सांग, पोचलो.
तर काय आम्ही थांबलेलो हॉटेल आहे ना, तर भाई हा आहे हॉटेल गोकुल. 800 रुपयाला आम्हाला रूम भेटले, 1000 रुपये सांगितलेले, पण 2 दिवसाचं त्यामुळे कसं आम्हाला 800 रुपये सांगितले. आणि आजूबाजूचा परिसर मस्त आहे, ग्राउंड फ्लोअरलाच घेतले. इथं बघा मस्त की आजूबाजूला फणसाची झाडं आहेत, फणस, नारळ, आंबे, बाई खतरनाक. आणि इथं स्वतःचा रेस्टॉरंट पण आहे. इथे तुम्हाला आता रूम दाखवतो आमचा कुठला रूम आणि कसा रूम येतो. ते बोलायला तुम्ही येत असाल ना तर इथे बघा पूर्ण वाचा पॉज करून ते टोटल माहिती इथं दिलेली आहे. आणि चला तुम्हाला आपला रूम दाखवतो. हा मोठा बेड आहे एकदम. हा आपला 1 नंबरचा रूम, 1 नंबर माणसाना हा असा रूम आहे, 800 रुपये. आणि बाथरूम दाखवतो. बाथरूम दाखव ना, तर आपण कुठं राहतो ते मला दाखवता आलं पाहिजे. ए लाईट लाव बाथरूमची. हां बाथरूम, ए थांब थांब. हा असा बाथरूम आहे. ठीक आहे, not bad. Okay, price कंडिशननुसार ठीक आहे. हा बेसिंग आहे इथं, आणि इथं मी आहे, आणि इथं आमची सायरा आहे. सायराला घेतले आमचे काय Ice cream.
ice cream.
Ice cream बाबाला फोन होता का यावर्षी? ए बाबाला फोन होता का यावर्षी? तर चला आता थोडा आराम करू आणि मग आपण आपल्या बाप्पाच्या दर्शनाला जाऊ. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण इथपर्यंत आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आणि भाई हा असा बेड आहे, तर मस्त बेड बघून झोप येत आहे, पण जास्त झोपायचं नाही, कारण आता फिरायला आलं तर पूर्ण ganpatipule एक्सप्लोअर करायचं आहे, दर्शन पण घ्यायचं आहे. जसं जेवलं म्हणून जेवलं थोडी सुस्ती येणार, त्यामुळे थोडं एक थोडं स्नॅप पाहिजे, कारण सकाळी 4 वाजता उठलं आणि कंटिन्यू जागाच आहे. ट्रेनमध्ये पण झोपलो नाही. सायराने मस्त आमच्या ट्रेनमध्ये मस्त झोप काढले ना सायरे, ट्रेनमध्ये झोपलेलीस ना सायरा आमची मस्त ट्रेनमध्ये झोपलेली. तर नाश्ता कशी बघा, तर पोट पेट फुल झाला ना, गाडी चार्ज झाली. आता काय कंटिन्यू बाई, आता आम्हाला झोपून देणार नाही ना सायरे. हां का.
1 hour later.
तर चला मी तो संध्याकाळचे वाजले 4:30 आणि आता आम्ही निघतोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. सायरा पण आमची रेडी. सारे कुठं यायचा? हां
समुद्र.
नंतर जाऊ गणपती बाप्पा.
हां, तर पहिले आम्ही आता पहिले गणपती बाप्पा दर्शनाला जाऊ, नंतर मग आम्ही जाऊ समुद्रावर. सायराच्या बाई समुद्राबाई सायरा एवढी एक्सायटेड आहे ना, खतरनाक. समोर नारळाची बाग आहे, दोन नारळ किती लागला बागा समोर, ते दोन नारळ लागले. या बाजूला ना तिकडं पलीकडं त्या बाजूला तिकडं सुपारीची झाडं आहेत, समोर दिसत असेल, ही उंच उंच सुपारीची झाडं आहेत. आपल्या समोर गेला तर गणपतीपुळेचा बस स्टँड आहे. स्ट्रेट रोड या बाजूला गेला तर गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि बीच पण तिकडेच आहे.
पाला.
आला कोण आला? तू तुझे ठेव ना बॅगेत टाक
आला. बॅग मध्ये टाका, आत वरची बॅगेन टाका नको.
या ना. चलो बॅग घेऊन पोहोच आली शाळेत. तर काही मंदिरासमोर ना एक्झिबिशन भरले आणि एक्झिबिशनमध्ये साड्या नवनवीन प्रकारची फुलं आहेत आणि जुन्या जुन्या प्रकारचं हँडमेड वस्तू आहेत, पिशवी आहेत, मसाले आहेत, म्हणजे सगळं काही काही इथं.
तुला काय घ्यायचं आहे ना? मुलांचं कपडे पण आहे बघ. चालेल तर इथं काय आहे मस्त आहे बघ ना, समुद्रात असेल ना बाई. भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाच्या कौशल्याचे उत्पादित मालाची विक्री.
काढू दे म्हणतो तुझ्या
एक प्रकार
ए थांब सायरा, हा तोच तस.
बचत गटाचं काहीतरी म्हणजे प्रदर्शन येतं, म्हणजे प्रत्येकाने बचत गटाच्यांनी गाला घेऊन बनवलेलं असं हे बनवलेलं आहे बचत गटात.
त्या दिवशी त्या यात झाला विषय झाला हो ह्यो.
तुम्ही बनवा ना असं बचत गट.
फोन काढ ना, व्हिडिओ काढू दे ना.
बाकी सर्व हँडमेड आहेत ना?
हा, सगळं
हे हां.
टी कोस्टर आहे, बाउल कवर आहे, हँडक्राफ्ट.
फायनली आम्ही गणपतीपुळ्याच्या समुद्रकिनारी आहोत आणि भाई सनसेट आता थोड्या वेळाने सनसेट जबरदस्त होणार आहे. समोर आतून बघा, इथं ना इथं ड्रॅगन आहे, ड्रॅगन राईड, ड्रॅगन. ते समोर पॅराग्लायडिंग चालू आहे. आणि आपण बसून बसून ना मस्त एक चहा सांगितलेला, तर चहा पिऊ, कारण संध्याकाळी चहा पाहिजे तलप लागतं आपल्याला. चहा पाहिजे भाई, चहा शिवाय आपला जिंदगी नाही. काकाने काय पोझिशन दिले भाई, याला बोलताना करा प्रेम भाई. कसा फोटो आता आता घरी जाऊन सगळ्यांना दाखवील पाय ना, माझ्या बायकोने मस्त एक सूर्याला घेतले आता. ए पाण्याचाच आहे रे, पाण्या पाहू चल. तो बघ आला तिकडून, तो बघ. <laughs> आणि आमचा प्लॅन आहे आज भिजाचा प्लॅन नाही, आज मस्तपैकी सनसेट बघायचा आहे, कारण सनसेट समोर होईलच. आणि गायमध्ये थांबले कौशात जात होते जा पण नाही. सायरा आमच्या मस्त खेळतं एकदम, तिला काय सांगायची गरज नाही. तिथं समोर तिने केक बिक मांडले, घर बी बांधले, एकटीच खेळतं आपला. आम्ही मस्त बसलो समोर, इथं राईड चालू आहे आणि तिथं समोर मस्त एक पॅराग्लायडिंग चालू होती. कुठे गेला का तिथे उंच गेलता पाहिजे तो. तर आज मस्तपैकी सनसेट बघू, उद्या मस्तपैकी आपण पाण्यात भिजू, कारण आपण 2 दिवस तिथं, आज पण उद्या पण परवा पण, परवा सकाळ दुपारी निघू. परवा आपण सकाळी पण येऊन तर आपण आंघोळ करू शकतो ना सकाळी, परवा सकाळी पण येऊ लवकर, मस्त 2-1 तास पाण्यात डुबू मस्त एक आणि मग जाऊ.
हो.
क्राऊड जाम आहे पण आज, खतरनाक क्राऊड आहे आज. फक्त आमचा आरामात मस्तपैकी बागाचा सर्व सनसेट वगैरे बागाचा आणि बीचवरची मजा घ्यायची बस. पण ते गायने सगळं आमचा व्ह्यू आडून ठेवले. आम्हाला छोटूसा वालूतला खेकडा कसा असतो वेगळाच आहे ना मला खेकडा ह्यो.
हम्म.
पुरे पुरे रेती खाली बघ, अजून वेगळी रेती रेती दिसतं का त्याच्या, दिसतं का त्या पूर्ण अख्खी रेतीच भरले दाबू. पॅराग्लाइड खतरनाक आहे भाई. सर चल पाणी जाय रे, चल ना, हा चल. हे बघ मी चालू ये, हे बघ आला पाणी. <laughs> संध्याकाळचे 7 वाजले आणि बीचवर आल्यावर शेवपुरी किंवा भेलपुरी नाही खाणार असं होऊ शकत नाही. समोर सुंदर असा बीच आहे आणि शेवपुरी आहे. तिथे सायरे आमची माती तिथे अजून काय उठत नाही, लोळतं करतं तिथे कॉटन कॅन्डी जस्ट थोडं पाण्यात भिजून आलो फक्त. आणि ही भेल शेवपुरी खाऊ आणि मस्तपैकी थोडा फिरू इकडे बीचवर, नाईट लाईफ थोडी एन्जॉय करू आणि मग गणपती बाप्पाचं परत एकदा दर्शन घेऊन मस्तपैकी बीचवर फिरून हॉटेलला जाऊ. आज एवढा एन्जॉयमेंट काहीच नाही, आज थोडं थकल्या म्हणून जरा फुल एन्जॉयमेंट फुल उद्या असणार आहे ना सर. म्हणजे टेस्ट करून सांगा कशी लागतं. सांग टेस्ट करून सांग कशी.
ठीक आहे, चांगले भारी. हा मॅडमनी रिझल्ट चांगला दिल्याबद्दल आपण मग थांबू. सुकला तो. असं वाटतं उद्या घरी पण ना ते सगळं तुझे मी ये खा. सायराने आमचे वालो खोदायला घेतले खेळणी. आता शॉपिंग टाइम आमचा. बीचवर फिरून फिरून झाला, आता शॉपिंग टाइम चालू जरा. सायराला आमचे खेळणी कोणता पाहिजे? ब्लू पिंक चांगलाच आहे रे, पिंक चांगला आहे. अरे पिंक वाला त्या का घे तो दे. चलो आता उद्या येतात का? होय उद्या यायचा घेऊन खोताला. हा उद्या येऊ. सगळ्या राईड्स पण आल्या बाहेर. आता असं तो मधनं फिरून वाटलं. बघू आता काय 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 घ्यायचंय. सगळे दुकानं आता बंद व्हायला लागले, आम्हीच लेट आलो. सकाळी आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये जेवायला आलो. सकाळी गेलतो ना त्याच्यात अपोजिटला आहे यशोधन व्हेज रेस्टॉरंट. भाई थाली जबरदस्त आहे. 120 यावेळी भाजींना 140 का?
140. छान आली.
या असं पनीर आहे, पनीर रस्सा आहे, इकडं वांग्याची भाजी आहे, इकडं वरण आहे, ताक आणि इकडं आमरस पण आहे. दुपारी का स्वीट काहीच नव्हतं ना, या स्वीटचे दोन डिश आहेत, जबरदस्त आहे. 114 हॉटेल यशोधन एकदम भारी. जेवून घेऊ आता मस्त पैकी. सायला पण सायरे सांगू अजून एक पाव नको मग का
टेस्ट बरी लागते. टेस्ट बरी लागते.
खाते खात पाव असं का?
नको नको.
हा मनसे बोलले का?
हा.
हा मग ठीक आहे. तर दुपारी आम्ही जेवलो ना तो हॉटेल सुखकर्तामध्ये आणि त्याच्यात अपोजिटला आता रात्री आम्ही त्याच्यात अपोजिटला आहे हॉटेल यशोधन म्हणून तो जेवलो. भाई दुपारपेक्षा आजचं जेवण ना भाई प्रॉपर भेटला मस्त की आमरस वगैरे. आमच्या आमरसाच्या दोन्ही वाट्या आहेत ना या बाईने खपवल्या, दोन्ही वाट्या त्यांनी संपवल्या. आणि जेव्हा इतकं प्रॉपर जेवण झालं ना, पेट फुल, जेवायला नको. हाय तुम्ही काय घेतले? I I I मस्त आता जेवलो, आता चाललो हॉटेलला. हा शिंगामध्ये आता आम्ही चाललो हॉटेलला.
ते
उद्याचा प्लॅन असा आहे, आता आजचा दिवस पूर्ण संपला. मस्त गणपती बाप्पा दर्शन घेतलं, बीचवर फिरलो, सायरा मस्त तिथे खेळली. तर आता इथं ब्लॉग इथंच एंड करते आणि उद्याचा प्लॅन तुम्हाला आजच्या ब्लॉग मी सांगतोय. उद्याचा ब्लॉग असणार आहे आपला प्राचीन कोकण आणि वॅक्स म्युझियम तिथे जायचे, ते पण दोन उद्या कव्हर करू दिवसभर. आणि परत संध्याकाळी परत बीचवर येऊ. तर उद्या बीचवर फिरायचा आहे मला, है ना सर? उद्या बीचवर फिरायचा पण आहे, बीचवर भिजायचा पण आहे. आणि बाई यो आपला हॉटेल आला आता. आपल्या हॉटेलपासून तिथे 5-10 मिनिटाच्या अंतरावर हॉटेल रेस्टॉरंट होतं मस्त पैकी, हॉटेल गोकुळ. तर चला I hope तुम्हाला आपल्या आजची व्हिडिओ आवडली असेल. हा आपला हॉटेल आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.